नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे अळूची पानांची रेसिपी. अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता आपल्याला त्याची देठं काढून घ्यायची आहे. वरच्या थोड्या रेषा असल्या त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहे. मैत्रिणींनो, अळूची पानं म्हटलं तर वड्यासमोर येतात, त्यातलाच एक आपल्याला प्रकार करायचा आहे, पण थोडासा वेगळा. तुम्ही कधी केला असला तर नक्की मला कमेंटमध्ये जरूर कळवा का तुम्ही हा प्रकार केला आहे. आणि थोडंसं वेगळं काही असलं तर व्हिडिओ तुम्ही नक्कीच संपूर्ण पहा. अगदी वेगळा प्रकार आहे, जिभेवर चव रेंगाळणारी आणि ताटाची शोभा वाढवणारा पदार्थ आपल्याला करायचा आहे. अळूची पानं आपल्या पोटाची तक्रारी किंवा ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यात, गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा पोटाचे आजार काही असतील त्याच्यावरती फार उत्तम पर्याय म्हणून अळूची पानं आहेत. तुम्हाला अळूच्या पानांची रेसिपी आता कशी पाहायची ती नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा. आता रेषा काढून घेतलेल्या आहेत, देठही काढून झालेली आहेत. आता आपल्याला थोडंसं लाटण्याने दाबून घ्यायचे आहेत रेषा, म्हणजे आपल्याला त्या पदार्थामध्ये अगदी छान सपाट असं पान भेटेल, म्हणून आपण रेषा दाबून घ्यायच्या आहेत. आता 7-8 कोकमं मी भिजत घातलेली आहे, ती छान आपल्याला त्याचा रस म्हणजे आगळ काढून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. आगळ याच्यासाठी काढायचा आहे, आपली अळूच्या पानांमध्ये काही थोडं खवखवण्यासारखं असतं, म्हणून आपल्याला आंबट असा पदार्थ घालायचा असतो. तुम्ही कोकम घाला, चिंच घाला किंवा लिंबू घाला, काहीही घालू शकता. आता हे 1 चमचा मोठा मी तीळ घेतलेले आहे, सफेद घरगुती मसाला आहे, हळद आहे, गूळ पावडर आहे आणि हे आहे मीठ. हे असं सगळं आपल्याला घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे कोकमाचा आगळ. वाटीभर कोकमाचा आगळ झालेला आहे, तो त्याच्यापुरता पुरेसा आहे. आता हे पहिल्यांदा आपल्याला घालायचं आहे हिरवी मिरचीचा ठेचा, म्हणजे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरं हे सगळं वाटून मोठं मोठं घेतलेलं आहे आणि ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता कोकमाचा आगळ थोडा थोडा घालून आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे. त्यापूर्वी आपण सगळे मसाले मिक्स करून घेऊ, त्याच्यानंतर पीठ घालू. पहा मैत्रिणींनो, अगदी मस्त पदार्थ होतो. तुम्ही कधी केलाय का हेही मला कळवा कमेंट करून. आता आपलं हे घातलेलं आहे, मोठे 4 चमचे आहेत ते तांदळाचं पीठ घालून घेतले आहे आणि 1 वाटी भरून असं बेसन पीठ घेतलेलं आहे.
1 वाटी आणि 4 चमचे तांदळाचं पीठ एवढं अगदी प्रमाण बरोबर आहे. आणि तुम्ही 1 वाटी अगळ काढून घेतलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये अगदी परफेक्ट प्रमाणाबरोबर आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आमटाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे आपल्या आळूच्या पानांना खवखवत नाही आणि घसासुद्धा आपला खवखत नाही, कापत नाही. असं सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पीठ व्यवस्थित. आपले मसाले, कोकमाचा आगळ व्यवस्थित मिक्स झाला का त्या पदार्थाला एकदम चव भन्नाट येते. पहा मैत्रिणींनो, आता मिक्स करून झालेलं आहे. त्याचपूर्वी आपल्याला अजून एक पदार्थ घालायचा आहे, तो आता पाहू. मैत्रिणींनो, तुम्ही कधी हा पदार्थ केला तर नक्कीच मला कळवा, ह्याच्यात काही बदल करायचा असला तर. आता थोडंसं 2 चमचेभर मी तेल घालून घेणार आहे. तेल याच्यासाठी घालायचं आहे, आपल्या पिठाला छान मऊसरपणा येतो आणि पीठ छान चकाकतं त्या रेसिपीमध्ये अगदी छान लागलं जातं आणि चिकट होत नाही जास्त. आता बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि अळूचं पान घ्यायचं आहे, उपडी घालायचं आहे आणि त्याच्यावरती छान आपल्याला सगळं पीठ लावायचं आहे. व्यवस्थित थर द्यायचा आहे, चौकोनी चौकोनी पान करायचं आहे. आपल्याला अगदी छान जसे पदर सुटतात करंजीला म्हणा, भाकरवडीला म्हणा, तसंच आपल्याला अळूवडीला पदर सुटलेली अळूवडी करायची आहे, म्हणजे लेअरवाली. आता छान एकावर एक पान ठेवून आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि चौकोनी आकारात करून घ्यायचे आहे आपले आळूच्या वड्यांची पानं. कशी केली आहे चौकोनी ते सुद्धा व्यवस्थित पहा आणि तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, नवीन यूट्यूबरसाठी छान असं एक तुमचं लाईक आणि कमेंट खूप महत्त्वाची असते, अगदी मोलाची. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच मला सबस्क्राईबही करा आणि एक कमेंटही करा. आता छान आपल्याला चौकोनी वडी करून घेतलेली आहे पहा, आळूची पानं एकावर एक ठेवून, म्हणजे एकावर एक ठेवल्यानंतर पीठ लावल्यानंतर अगदी पदर सुटतात, म्हणजे लेअरवाली आपली आळूची वडी तयार होणार आहे.
पानं सगळी आता झालेली आहे करून. हे पहा, अगदी चौकोनी अशी आपली अळूची वडी झालेली आहे. आता आपल्याला वाफवायला ठेवायची. वाफवायला कशी ठेवायची ती पाहू. चाळणीला मागून आपल्याला तेल लावायचं आहे, आतून तेल लावायचं नाही. चाळण आपल्याला उपडी ठेवायची आहे. भांड्यामध्ये पाणी खाली घेतलेलं आहे ठेवून आणि त्याच्यावरती आपल्याला चाळणीवरती आपली आळूची वडी ठेवून द्यायची आहे. आपण हमेशा रोल बनवतो, वेगवेगळ्या प्रकारात बनवतो, पण ही आळूवडी पदर सुटणारी किंवा लेअरवाली नक्कीच करून पहा, तुम्हाला आवडेल आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा. आता 10-15 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायची आहे. अगदी पटकन होते. हे पहा, झालेली आहे वाफवून आणि छान अशी दिसायलाही सुंदर दिसत आहे. अगदी डोळ्यात भरणारी रेसिपी होणार आहे. कलरही त्याला सुंदर येतो मैत्रिणींनो. आणि पहा, अजिबात आपल्या चाळणीला खालून चिटकलेली नाही. आता काय करायचे आहे, चाळण काढून घ्यायची आणि छान वड्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्हाला कशा आवडेल तशा पाडा वड्या. हे पहा, लेअर तर इतके सुटलेले आहेत, तुम्ही जेवढी पानं घालाल तेवढी त्याचे लेअर सुटतात. हे पहा, आता आपण वडी कापून घेतलेली आहे चौकोनी आकारात. पाहिलं किती सुंदर दिसते आपली वडी. तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि पाहुणे आल्यानंतर ही अशी वडी करून तुम्ही ताटात ठेवली तर नक्कीच ताटाची शोभासुद्धा वाढवेल आणि ताटात ठेवताच खायला मन होणारी अशी अळूची वडी लेअरवाली नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली. आता तेल गरम झालेलं आहे आणि आपण तळून घ्यायचे आहेत. तळायलाही वेळ लागत नाही, पटकन तळून होतात, छान पदर सुटतात त्याचे लेअरवाले. अगदी खमंग कुरकुरीत अशी आपली अळूची वडी बनून तयार होते. नक्कीच आवडेल तुम्हाला मैत्रिणींनो. नैवेद्यासाठी सुद्धा हा भन्नाट पदार्थ आहे. तुम्ही नैवेद्याच्या ताटात जर ठेवली लेअरवाली अळूवडी तर दिसायला इतकं सुंदर वाटेल आणि देवालाही छान वाटेल का हा काहीतरी आपल्याला वेगळं बनवलं आहे. वा, किती सुंदर दिसते आणि अळूच्या वड्यांना एवढे छान मस्त लेअर सुटलेले आहे आणि कुरकुरीतही झालेले आहे. आता आपण काढून घेऊ सगळ्या आणि वाढून घ्यायच्या आहेत. सगळ्या अळूवडी छान खमंग कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग खायला द्यायच्या आहेत. तुम्ही अशी अळूवडी नाश्त्यालासुद्धा करू शकता.
पीठ जास्त लावलं तर तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा ही अळूवडी खाऊ शकता. हे पहा किती सुंदर कलर आणि लेअर आलेले आहे आणि कुरकुरी खमंगत झालेले आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. अगदी झटपट अळूवडी होते, जास्त काहीही वेळ लागत नाही अशी आपली अळूची वडी तयार झालेली आहे. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा आवडले तर मला कमेंट करायला सांगा. इतकी भारी होते अळूची वडी, कुरकुरीत पदर सुटलेली पहा. तुम्हाला करायलासुद्धा आवडेल, कारण रोल करायचं नाही म्हटलं तर खूप पटकन होते ही अळूची वडी बनवून. नक्की करून पहा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता असेच काहीतरी वेगळ्या रेसिपीमध्ये. Bye bye.